नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. ऐश्वर्याने आता वेगळाच प्लॅन केलेला आहे आणि आता ऐश्वर्या पुढची खेळी तिची खेळत आहे. तर तिने घरातल्या प्रत्येकाचे फोटो एका बोर्डवरती लावलेले आहेत आणि संपतचा सुद्धा फोटो तिथे तिने लावलेला आहे, ज्याने नानासाहेबांना किडनॅप केलेलं होतं. तर ती ऋषिकेश आणि सौमित्र ह्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण करणार आहे आणि तिने आता इथे फोटो लावलेला आहे आणि कशा प्रकारे ती गैरसमज निर्माण करणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. फोटोला दोरे गुंडाळत ती म्हणत असते, नानांना किडनॅप करणारा व्यक्ती आता इथे मिळणार आहे आणि तो म्हणजे सौमित्र असणार आहे आणि सौमित्रच बॉस आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी ऋषिकेशच्या पाठीमागे आलेली आहे आणि ऋषिकेश जानकीला पाहून म्हणतो, जानकी तू इथे काय करतेस, कशासाठी आलेस? तर यावरती जानकी ऋषिकेशला म्हणत असते, प्लीज काय झाले ते सांगा ना, तुम्ही इतका तडकाफडकी का निघून आलात? यावरती ऋषिकेश म्हणतो, मला त्या गुंडाचा फोन आला होता ज्यांनी नानांना किडनॅप केलं होतं, त्याने मला सांगितलं आहे की त्याचा बॉस कोण आहे तो सांगणार आहे. यावरती जानकी म्हणते, तुम्ही त्याचा चेहरा पाहिलेला आहे का? आणि त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, नाही, मी त्याचा चेहरा पाहिलेला नाही आहे, त्याने माझ्याकडे पाठ केलेली होती पण त्याने काळा कोट घातलेला आहे असं त्याने जानकीला सांगितलं. तर काळा कोट घातलेला माणूस हा सौमित्र आहे आणि आता सौमित्रवरती जानकी आणि ऋषिकेश दोघेही संशय घेताना आपल्याला दिसणार आहे. तर जानकी ह्या संकटाला कशी सामोरे जाईल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे.